मित्रांनो, कशा आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल. मित्रांनो, कालच आपण आलो होतो न- अहमदनगरवरनं आणि काल खूप दमायला झालं मित्रांनो. लास्ट ट्रिपमध्ये दमायला नाही झालं म्हणजे अं, आरामशीर ट्रिप झाली, पण काय माहिती काय आहे ना, दोन दिवसांनी घरी गेलो ना खूप दिवसांनी असं की असं खूप थकल्यासारखं होतं. तो आज उठायलाच उशीर झाला आणि आता वाजलेत पा साडेनऊ. सो कामाला सुरुवात केली आपण आणि पहिलं तर ट्रिप झिरो करूया आजची. ट्रिप झिरो केली आहे आपण आणि ए सी चालू करूया यार. सगळे गाडी वगैरे साफ केली. गाडी इतकी घाण झालेली ना मित्रांनो, इतकी मस्त चकाचक गाडी करून ठेवली आहे. पाण्याच्या बॉटल पण ठेवल्यात आपण आणि गाडी इतकी चकाचक झाली, अ, चकाचक म्हणजे एवढी घाण झाली होती ना, मागचं काही दिसत नव्हतं. बिचारा आपला गाडी धुणार आहे, रोज <laughs> पाईप लावून गाडी धुतो रोज रोज रोज. मी पण त्याला एक्स्ट्रा महिन्याला देऊन देतो काय पण, पण अं, बिचारा ब- खूप मेहनत घेतो आपल्या. आणि सगळ्यात पहिली गाडी माझी धुतो तो. त्याच्या जेवढे पण तीस चाळीस गाड्या धुतो दिवसातून, त्यातली सगळ्यात पहिली गाडी आपली धुतो तो. सो सगळ्यात thanks आहे त्याला, कारण एवढी छान गाडी ठेवतो तो पण. आ- बा- बाहेरनं छान धुतो, मी आतनं साफ करतो, त्यामुळे आपली गाडी पण चांगली राहते. सो असं काय आहे. सो आज कामाला सुरुवात करायचं आहे. डिव्हाइस चालू केलं आहे, आता गाडी पण कोल्ड स्टार्ट करून चालू ठेवली आहे. बघूया आजची पहिली ट्रिप कुठली भेटते. आज काय ऑफलाईन ट्रिप तर अजूनपर्यंत आलेली नाही आहे, पण काय let see, त्या दिवशीसारखं जर काही चमत्कार झाला तर मस्त होईल. दोन दिवस बाहेर <laughs> होतो आज. अं, असं अशी आहे ना कुठली तरी मोठी पाच सात आठ दहा दिवसाची ट्रिप लागली पाहिजे. माझं काम चालू आहे अजून त्या गोष्टीसाठी, तसं पॅकेज हे वगैरे करायला. पण अं, लहान गाडी कोण जास्त ॲक्वायर करत नाही, मोठ्या गाड्या लागतात. सो मोठ्या गाड्यांवर आपण ड्रायव्हरच सांगतो. सो असं आहे, कारण लोकल लोकल आपल्याला बरं पडतं. लोकल म्हणजे अं, बाकीची कामं पण बघता येतात त्यासाठी. सो बघूया, let see काय होतं काय नाही. अं, आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ थोडंसं आपण अं, काम क- करता करता काय एक्सप्लोर आज असं. आणि हा दुसरी गोष्ट म्हणजे मुंबईमध्ये पाऊस खूप आहे मित्रांनो. सर कोण कोणाला त्रास होतोय, कोणाला कुठे काय अडकलाय का काय झालं, प्लीज कमेंट करा की कुठे कुठे त्रास अं, तुम्हाला झालाय, क- कुठे कुठे पावसात अडकलात, काय तुम्हाला पावसाचं हे लागलं, तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा की कोणाचा काय अनुभव होता पाव ह्या तीन दिवसाचा पावसाचा. कारण आपण तर तीन दिवस इथे नव्हतो, दोन दिवस, अं, चा- चार दिवस नव्हतो ॲक्च्युली. आपण चार दिवस मुंबईत गेलोच नाही आहे मित्रांनो, कारण लास्ट दोन दिवस नाशिकला होतो, त्यानंतर दोन दिवस नगरला होतो, त्यामुळे आपण च- इकडे गेलोच नाही आहे मुंबईत. सो काय माहिती काय आता काय असेल मुंबईचं. आज मुंबईची ट्रिप पडते का आउटस्टेशन परत आज पडते, कारण अं, ठीक आहे, चला let see, बोलत नको बसूया, जाऊया आपल्या स्पॉटवरती जाऊन थांबूया. ट्रिप लागेलच, ऑनलाईन करूया पहिलं तर.
ऑनलाईन करून टाकतो पहिलं लगेचच. इंटरसिटी ट्रिप पडली तर आपली रेटिंग वाढते मित्रांनो, ती एक गोष्ट बरोबर आहे. सो चला जाऊया, वाट बघूया ट्रिपची, बघूया कुठली ट्रिप पडते पहिली. चला. सो मित्रांनो फायनली आलोय आपण आता ठाण्याला आणि ठाण्याला जस्ट काय पाऊस आहे मित्रांनो, रस्त्यात कंटिन्यू घरनं निघाल्यापासून पाऊस आहे आता सकाळ सकाळपासून. आणि काय माहिती काय आज पावसाने लावून ठेवलंय यार. खूप दिवसांनी पावसात काम करतोय, एवढं चार दिवस बाहेर होतो पण पावसाचं एवढा काय पाऊस नव्हता, आज खूपच पाऊस आहे. सो थोडंसं बाहेर काय निघालो मागं सीट पुसण्यासाठी, कस्टमरनी सगळीच बिस्किट, मुलगा होता लहान तर त्याने बिस्किट सांडलं सगळं. सो काय सगळं पुसण्यासाठी बाहेर निघालो तर अर्धा भिजलो, थोडासा शर्ट वगैरे भिजला. चला लॉगिंग करूया पहिलं तर, आणि पाणी प्यायचं आहे, पाणी पिऊन घेतो पहिलं. वेगळी असते कारण पावसामध्ये रेट पण चांगला भेटतो आणि भाडी चांगली पडतात. आता पडलं आहे हे विले पार्ले सुरेश पंडित, नाही विले पार्ले ना आईला पावणे दोन तास पूर्ण ट्रॅफिक आहे मित्रांनो मुंबईमध्ये, मजबूत जाम आहे मुंबई. याच्यात दिसतंय ना ट्रिप पडतायत तसे. कांदिवली दीड तास नाही जायचं भाऊ आपल्याला, भाई आपल्या पट्ट्यातच काम करायचंय भाऊ. आपण आता करूया ओलाचं रिचार्ज पटकन, ओला आपला देईल आता राईट्स. चला मित्रांनो फायनली आपल्याला ट्रिप भेटली आहे टर्मिनल वन ची. लगेचच जसं ओला सबस्क्रिप्शन करायला लॉग इन केलं तशी पहिली टर्मिनल वनच पडली, तर रिसीव्ह केली आहे मी. आता चाललोय क्लायंटच्या लोकेशनला पिकअप करायला. आणि मी आज आहे ना मी बहुतेक नवीन ब्रिज चालू झालाय सांताक्रूजचा, तिकडनं जाईन, बघतो काय कसं काय ते, तुम्हाला पण अपडेट देतो. मित्रांनो काय खतरनाक पाऊस लागला यार, ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला तर समोरची गाडी पण दिसत नव्हती, इतका खतरनाक पाऊस चालू आहे. आणि काय बोलू काय, अरे एवढं आता दोन मिनिटं वॉशरूमसाठी बाहेर निघालो, इतका अर्धा भिजलो छत्री असून सुद्धा. मित्रांनो खतरनाक. आता आलोय आपण ऐरोलीला आणि मित्रांनो ऐरोलीला आलाय, एवढा मोठा मौसम आहे तर बिर्याणी तर बनताय भाई. तो आपण चाललोय आता बिर्याणी खायला, भूक लागली आता, सव्वा तीन झालेत, सव्वा तीन हा सव्वा तीन झालेत बरोबर. आणि ट्रॅफिक तर काय लागलं नाही, टी वन वरनं डायरेक्ट ऐरोलीची बुकिंग भेटली, सो ते एक बरं झालं. आपल्याला यायचं होतं नवी मुंबई साईडला, सो आपल्याला नवी मुंबईचीच बुकिंग भेटली, ते एक बरं झालं. सो आता चाललोय आपण ऐर ऐरोलीला. हे काय गाडी आहे बाबा, पावसात खूप डेंजर आहे ड्रायव्हिंग, खूप जपून करा.
नाहीतर खूप भयानक परिस्थिती आहे. पाऊस मस्त लागलाय. या वा- वातावरणात मित्रांनो खरी ड्रायव्हिंग करायला मजा येते. क- एवढे पळवत आहेत नवीन नवीन ड्रायव्हर ना, बाबा बाबा बेकार. पण मित्रांनो, नियंत्रित चालवा गाडी, गाडी कधीही आउट ऑफ कंट्रोल होते पावसामध्ये. सो आलोय आपण आपल्या ठिकाणी, बिस्मिल्ला सेंटर. सो चला, इथंच गाडीला पण पार्किंग भेटली. अरे वा, मस्त खाली पण आहे, मस्त पैकी मजा येईल खायला आता. चला, गाडी लावूया. गाडी दाबून लावतो जरा. श्रावण चालू आहे ना, म्हणून गर्दी नसते इथे जास्त श्रावणमध्ये. पण ऐन टायमाला अशी पूर्ण कॉर्पोरेट ऐरोलीचं येतं इथे नाश जेवायला दुपारच्या वेळेस. होय. सो मित्रांनो, फायनली आलोय जेवण करून आणि काय सांगू, तिथे शूट केलेलं जेवताना सगळं डिलीट झालं माझ्याकडनं. काय माहिती काय कसं झालं, पण सॉरी मित्रांनो. आता मस्तपैकी तंदुरी बिर्याणी खाल्ली आहे. टिक्का बिर्याणी नव्हती तिकडे. तिकडची टिक्का बिर्याणी खूप फेमस आहे, चिकन टिक्का बिर्याणी. आणि आता करूया, आता मस्त अंगावर आलंय, करूया व्लॉगिंग आणि बघूया कुठली ट्रिप भेटते. पूर्ण लालम लाल झालंय उबर. पावसामध्ये हीच मजा असते कामाची. चला बघूया कुठली ट्रिप पडते. लाल तर आहे सगळं, ट्रिप काय पडली नाही, आले. चला बघूया. सो गाईज, आलोय आपण आता टर्मिनल टू ला. टर्मिनल टू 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 हा, सो हे टर्मिनल टूच आहे. आणि मित्रांनो, लास्ट मी आहे ना थोडं ऑब्झर्व केलं, अं, कधी असं कंटिन्यू कधी झालं नाही, कारण कधी साऊथ बॉम्बेची वगैरे पण ट्रिप घेऊन जायचो, फोर्टची, कुलाबाची, मधली तर कुठली घेत नाही मी. पण आज जवळजवळ एक महिना झाला मी कंटिन्यू कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू जेव्हा बॉम्बेला काम करतोय तेव्हा प्रति दिवसातून दोन वेळा टर्मिनल टू एअरपोर्ट्सवर येतोय. सो आज पण तसंच झालंय. सो हा एक अ, योगायोग असू शकतो, कारण बाहेरची ट्रिपच घेत नाहीये मी आणि मला येते पण टर्मिनल टू टर्मिनल वनची ट्रिप दोन्ही टायमाला, जेव्हा मला जिकड अ, ज- या साईडची ट्रिप पाहिजे असते अ, असते तेव्हा. सो आलोय आता टर्मिनल टूला. सी एन जी दोनच गाडी राहिली आहे. पहिले सी एन जी भरून घेणार आहे आता इथे. बघितली, जास्त लाईन नव्हती. जाऊया, लाईन किती असेल तरी अर्धा तासात नंबर येईल. जाऊया, सी एन जी भरून घेऊया आणि मग आतमध्ये जाऊया. पाचच वाजलेत आत्ताशी. आपल्याला काय एवढ्या लवकर निघणार नाही मी आज, आरामशीर निघणार आहे, कारण आता मरणाचा ट्रॅफिक असेल पावसामुळे. सो आरामशीर निघायचं, आपल्याला काय घाई नाही आहे. जाऊया तर आतमध्ये जाऊन बसूया. चला मित्रांनो, फायनली आलोय सीएनजीच्या लाईनीत आणि आज झालाय पोपट आपला. भली मोठी लाईन आहे आज सगळ्या सीएनजी पंपावरती. ऐरोलीमधनं मी विचार केला टर्मिनल टू ला जायचं, पण टर्मिनल टू ला आल्याच्या नंतर बघतोय, म्हटलं टर्मि एअरपोर्टच्या सीएनजी वरती सीएनजी भरेल, पण इथे एवढी लाईन आहे, एवढी लाईन आहे, एअरपोर्टची तर सीएनजीच बंद आहे.
म्हणून तिथे लाईन नव्हती. आणि सरळ पुढे आलो तर तिथे सहारा रोडचा पण सी एन जी पंप बंद. मेन मरोळचे दोन जे एअरपोर्ट रोडचा सी एन जी पंप आहे तिथे भली मोठी लाईन. मग मी आलो आता मरोळच्या सी एन जी पंपावरती, तर लावली आहे गाडी लाईनीत. जेव्हा नंबर येईल तेव्हा येईल, आपल्याला पण काय एवढ्या लवकर जायचं नाही. सो टाइमपास करायचाच होता, सो गाडीत बसल्या बसल्या करू चला. आणि बघू नंबर कधी येतोय, किती वेळ लागतो आता इथे सी एन जी भरायला. चला. सो मित्रांनो, काय पाऊस लागला यार मुंबईमध्ये कंटिन्यू. सकाळी निघाल्यापासून मी पाऊस आहे. मध्ये अर्धा तास थोडासा स्लो झाला फक्त, म्हणून मी एअरपोर्टकडे यायचा विचार केला आणि आलो तर ते एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे, बस रे बस. पण मस्त टायमात आलो. जर थोडा जरी उशीर झाला असता ना तर मला ट्रॅफिक लागलं असतं एअरपोर्टकडे यायला, कारण ऑफिस सुटले असते चारच्या नंतर. बरोबर पावणे चार वाजता मी चार सव्वा चारच्या मध्ये निघून आलो, पावणे चार चारला, आणि पाच वाजता डॉट पोचलो, पण एक तासात एअरपोर्टला आलो. अजून काय पाहिजे एरोलीवरून. सो आता उभ्या लाईनीमध्ये, आता बघू कधी पाऊस पडतो. ट्रेन बंद झालेत I think. आता तेच बातम्या बघतोय की कुठे कुठे पाणी भरलंय. चला बघूया काय काय भरलंय. मेसेज आलाय, तीन तासात मुंबई शहर उपनगर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सो चला बघू. सो मित्रांनो, फायनली आलोय आपण अंबरनाथला आता, आणि वाजलेत बरोबर बारा. काय सांगू, मुंबईमध्ये ट्रॅफिक आणि पाऊस अजिबात लागलं नाही आपल्याला. <laughs> लोकांना लागलं, आपल्याला नाही लागलं. मी लास्ट जसं म्हटलं सीएनजीच्या लाईनीत उभा होतो, तिकडनं सीएनजी भरायला बरोबर दीड तास गेला मित्रांनो. एवढी लाईन होती तिथे, दीड तास सीएनजी भरायला गेला. तिकडनं गेलो एअरपोर्टला, फ्रेश झालो पटकन, आणि ऑल एक दहा पंधरा मिनिटातच ट्रिप भेटली ठाण्याची. एक तासापेक्षा कमी टाइम लागला मला ठाण्याला पोहोचायला. काहीच ट्रॅफिक नाही आठ वाजता, नाही तर आठ वाजता इतकं ट्रॅफिक असतं, दोन ते अडीच तास लागतात ठाण्याला पोहोचायला एअरपोर्ट पासून. सो ते एक बरं झालं. तिकडे गेलो आणि अर्धा एक तास थांबावं लागलं मला इकडची ट्रिपला, कारण सगळे ऑफिस लवकर सुटले होते, त्यामुळे ट्रिप भेटली नाही. शेवटी कल्याणची एक ट्रिप भेटली, घेऊन आलो, ड्रॉप केला आणि आता आलो अंबरनाथला. सो आजचा ब्लॉग आणि आजचा दिवस खूप पाण्यामध्ये गेलाय. पाण्यामध्ये म्हणजे पावसामध्ये गेलाय असं म्हणायचं होतं. पाऊस खूप लागला आज दिवसभर, अख्खा पावसामध्ये काम केलंय. सकाळी निघाल्यापासून आतापर्यंत पाऊस पडला. एक अर्धा तासासाठी थांबला होता, आता पण थांबलाय थोडासा पाऊस. सो अर्धा एक तासासाठी थांबला होता पाऊस मगाशी मी एअरपोर्टवरनं निघालो, आणि आत्ता पण थांबलाय थोडासा पाऊस, नाही तर ठाण्यावरनं येताना पण जोरदार पाऊस झाला. सो अशा प्रकारे आपला आजचा व्लॉग इथेच एंड करतोय आणि आपला आजच्या दिवसाची सुरुवात पण इथेच, एंड पण इथेच होतोय. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बघत राहा आपला चॅनेल M B A cab wala. आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला. Thank you.